हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. चला तर आज आपल्याला बनवायचं आहे उपवासाची भजी. त्यासाठी मी इथं घेतलेलं आहे वरई आणि शाबूचं पीठ. इथं घेतलेली आहे हिरवी मिरची आणि बटाटा किसून घेतलेले आहे 3. चला सुरुवात करूया.
मग चावतो ना.
सगळ्यात पहिले याच्यात टाकूया ही आपण कुटलेली मिरची ती. तिकडे तेल तापवायला ठेवलेलं आहे मी.
तिखट आहे.
आणि जे आपण बटाटे किसून घेतलेले ते व्यवस्थित पिळून घ्यायचे, ते पण याच्यात टाकायचे, व्यवस्थित पिळून घ्यायचे. त्यानंतर याच्यात टाकूया मीठ
अजून थोडी भाजी,
चवीनुसार,
अजून भाजी
कारण बटाट्याला मीठ लागतंच, त्यामुळे चला तर आता पीठ मळून घेऊ.
नाही ना,
हे पीठ व्यवस्थित हे करून घ्यायचं.
तू आणा मम्मी आता ना
याच्यात हळद वगैरे काही टाकायचं नाही, कारण आपण उपवासाला बनवतोय त्यामुळे. ते हे बघा व्यवस्थित भिजवून घ्यायचे.
लई छान आहे ना, म्हणजे पाणी
हे पीठ लगेच सैल पडतं, त्यामुळे ना पाणी जास्त नाही टाकायचं. पहिलं ज्यावेळेस आपण भजी करू ना त्यावेळेस आपल्याला जर वाटलं तर अजून टाकायचं पाणी, तर मग तेव्हा टाकायचं, पण आधीच टाकून नाही ठेवायचं. आणि खूप छान होतात, तर नक्की बनवून बघा. सोडा वगैरे न वापरता पण खूप खुसखुशीत छान होतात असे.
हे खायचे ना, हे बस
बटाटा सालासकट किसायचा, कारण त्याच्यातच खरं जीवनसत्व असतं. ते साल काढल्यानंतर त्याचा काही उपयोग होत नाही, त्यामुळे मी सालीसकटच किसलेलं आहे. त्या बटाट्याचा एक जीव केलेला आहे मी, त्यामुळे पाणी आता पाहिजे तेवढं टाकायचं.
बाबा,
आपण जशी भजी बनवतो ना तसं पीठ बनवून घ्यायचं.
बाबा, ओ बाबा, आपण चांगले हाल हो या. ओ बाबा,
तर तुम्ही उपवासाला काय काय पदार्थ बनवतात हे नक्की सांगा
कसे लय चांगले, लय चांगले.
कमेंट करून. ते हे बघा छान असं मस्तपैकी करून घेतलेले. थोडंसं पाणी टाकूया फक्त.
अचानक नाही शनिवार, अचानक ना.
काय?
ते हे बघा. चला तर इथे तळूया मिरच्या पहिले.
नाही काय?
तर चला आपली मिरची तळून झालेली आहे, तिला काढूया. ही मिरची तिखट नसते, त्याच्यामुळं त्रासदायक पण नाही आहे खायला. तर उपवासामध्ये अशीच मिरची खा, कारण 9 दिवस तोंडाला टेस्ट राहणं आणि थोडंफार व्यवस्थित तिखट खाणं यालाच म्हणतात.
मधुमक्खी.
त्याच्यामुळे जास्त तिखट आणायच्याच नाही मिरच्या.
मक्खी विचार
तळण्यासाठी आणायच्या, बाकी बारीक आणायच्या.
ते चावते ना. तेव्हा ते फुलावरून ना ते असं त्याच्यामध्ये काय काढतो माहिती का? मध काढतात मध. म्हणून हाताला आंबट लागतं ना.
गॅस कमी करते आता थोडंसं. चला काढून घेते आणि त्याच्यावर थोडंसं मीठ टाकते.
म्हणून आज ते खट्टा आहे, कसं आहे, आपण आहे.
हे बघा आपली मिरची रेडी आहे. चला तर आता आपण भजी सोडूया. व्यवस्थित टाकून घ्यायचे सगळ्या याच्यात. चला आता एवढी तळू देऊ. तर हे बघा छान तळायला लागले आता ते. अजून नाही तळले तर गॅस कमी केलेला होता ना, तो मी आता फुल केला आहे. खायला खूप छान लागतात, नक्की बनवून बघा. नवी नवी कोरी रेसिपी तुम्ही बनवून खाऊ शकता असं वेगळं वेगळं, कारण त्याच त्याच खाण्याचा कंटाळा येतो आपल्याला, त्यामुळे बनवू शकतो आपण.
अजून देऊ का?
ते हे बघा छान तळायला लागले मस्तपैकी. खायला खूप छान लागतात, नक्की बनवून बघा.
मोबाईल पण होता.
छान असे खरपूस भाजू द्यायचे. यात तशी थोडीशी भाजायला लागले.
छान तळायला लागली आता बघा मस्तपैकी. तळल्यानंतर दाखवते तुम्हाला.
मी ऑफिसला जाऊन.
तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हे बघा, तर हे बघा किती छान झालेले. तर हे बघा कशी वाटली नक्की सांगा आणि खूप छान झालेले खायला. तर चला, लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा आणि भजीची रेसिपी नक्की करून बघा. Bye bye.